श्री स्वामी समर्थ. आपण जी काही सेवा करतो ही स्वामींच्या इच्छेने करत असतो. स्वामींची इच्छा असते त्यामुळेच आपण सेवा ही करत असतो. आपण म्हणतो की मी एवढे पारायण केले, एवढी सेवा केली, तर आपण मी न करता ते स्वामींनी आपल्याकडून करून घेतलेलं असतं. कारण स्वामींना आपल्या भक्तांचीही खूप काळजी असते. आपल्या भक्तांवरती येणारं संकट स्वामींना हे दूर करायचं असतं. त्यामुळे स्वामी ह्या सेवा आपल्याकडून करून घेत असतात. आजच्या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे, या ताईंना जो काही स्वामींनी अनुभव दिला, प्रचिती दिली, ती खरंच खूप म्हणजे खूप अंगावरती शहारे आणणारी आहे आणि प्रत्येकाला हे ही प्रचिती ऐकून हा धक्का बसणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज नवीन नवीन अनुभव स्वामींचे या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव इथे सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेमध्ये आल्यापासून जीवनामध्ये खूप कायापालट ही झाली आहे. स्वामींच्या कृपेने मला मुलगा झाला आहे, मला तीन मुली आहे आणि हा अनुभव देखील मी आधी या चॅनलवरती शेअर केला आहे. मी नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. आमचा शेती हा व्यवसाय आहे. काय झालं ना की माझं कंबर वगैरे खूप दुखायचं, त्यामुळे असं मनात वाटलं की चला काहीतरी आपण यासाठी सेवा करूया. माझी जी मोठी मुलगी आहे ना, ती स्वामींची खूप भक भक्ती करते. माझ्यापेक्षा आमच्या घरामध्ये जो कोणी जादा सेवा करत असेल तर ती माझी मुलगी. तिचा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय हा पूर्ण तोंडपाठ आहे. ती स्वामी चरित्र वाचणे, अकरा माळी जप करणे, तारक मंत्र या सेवा तिच्या कंटिन्यू ही चालूच असतात. ती स्वामींपुढे रोज पंधरा मिनिटे रडत असते की स्वामी तुम्ही आमची सेवा स्वीकारतात का, आमच्या घरी येतात का, स्वामी आम्हाला देखील काहीतरी प्रचिती द्या, तुम्ही आमच्या घरी यावे अशी खूप इच्छा आहे, अशी ती म्हणून खूप रडत असते. माझी देखील हीच इच्छा स्वामींना रोज असते. अशी आमची सेवा ही चालू असते. त्यामुळे आम्ही दुसरं काही एक बोलत नाही, कुणाची निंदास्तुती वगैरे आमच्या घरात कधीच होत नाही. आमच्या घरात जे काही होतं ते फक्त स्वामींविषयीच बोललं जातं आणि मोबाईलमध्ये देखील स्वामींचे अनुभव, तारक मंत्र, स्वामी सेवा, स्वामी चरित्र ह्याच गोष्टी सापडतात. माझ्या तिन्ही मुली ह्या खरंच खूप गुणी आहे आणि माझा मुलगा हा देखील खूप गुणी आहे. माझ्या सासूबाईंची तब्येत ही बरी नसते आणि त्या आता खूप वयस्कर झाल्या आहे, सत्तर पंच्याहत्तर वय झालं आहे, त्यांना काही सुचत देखील नाही. त्यामुळे सर्व घराचं कामकाज हे मलाच बघावं लागतं, शेतीतही मलाच जावं लागतं, त्यामुळं सर्व लोड माझ्यावरतीच आहे.
पण स्वामी कृपेने कधीही आम्हाला काहीच कमी पडलं नाही, पडतही नाही. काय झालं ना की असंच माझं खूप दुखत होतं, त्यामुळे म्हटलं चला अकरा गुरुवार हे व्रत आपण करूया, म्हणून मी स्व गुरुवारी व्रत करायला सुरुवात केली. आणि काय झालं ना की शेतामध्ये त्या दिवशी खूप काम होतं, त्यामुळे घरचं आवरून शेतात करून मला त्या दिवशी वाचायला वेळच मिळाला नाही. म्हणून मी रात्री वाचण्यासाठी बसले. मला वाचायला जवळपास अकरा साडे अकरा हे वाजले होते रात्रीचे. आणि माझा मुलगा हा खेळकर असल्यामुळे, छोटा असल्यामुळे तो माझ्यापाशीच झोपतो. त्यामुळे त्या दिवशी काय झालं ना की तो जिथे बेडवरती झोपत होता माझ्यापाशी, तिथे न झोपता मी जिथे स्वामीचरित्र वाचत होते तिथेच तो माझ्यापाशी बसला होता, खेळत होता. पण त्याच वेळेस काय झालं ना की अचानक माझा मुलगा रोज जिथे झोपतो तिथे एक मोठी फ्रेम आहे वरती, आणि माझ्या सासूबाई ह्या तिथे झोपलेल्या होत्या. माझे मिस्टर देखील त्या त्या दिवशी घरी नव्हते, काही कामानिमित्त ते बाहेरगावी गेलेले होते. सासूबाई तिथे झोपल्या होत्या. अचानक तो जी वरची फ्रेम आहे ती खाली पडली आणि ती माझ्या सासूबाईंच्या नाकावरती पडली. जेव्हा ती नाकावरती पडली तेव्हा नाकातून खूप रक्तस्राव हा होऊ लागला. मग मी लगेच शेजारी गेले आणि सासूबाईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. पण त्या दिवशी खरंच माझ्या मुलाला स्वामींनी वाचवलं होतं, कारण माझा मुलगा त्याच ठिकाणी रोज झोपत होता. ती फ्रेम त्या दिवशी त्याच्याच अंगावरती पडणार होती, पण स्वामींनी ते विघ्न माझं पहिल्या गुरुवारी टाळलं. असाच माझा दुसरा गुरुवारही उगवला. दुसऱ्या गुरुवारी काय झालं ना, मी घाई गडबडीमध्ये शेतामध्ये जाण्यासाठी निघाले. त्यामुळे मा माझा मुलगा तीन वाजता हा उठत असतो, त्यामुळे मी तीन वाजता घरी त्या त्याला घेण्यासाठी येत असते. त्या त्या दिवशी काय झालं, मी घाई गडबडीमध्ये जाताना जे शर्ट पॅन्ट असते शेतामध्ये घालायची ती घेऊन जाण्याची विसरले. पण मी तशीच गेले आणि शेतामध्ये काम करू लागले. पण अचानक साडेबारा बारा साडेबारा वाजले. त्या दरम्यानमध्ये मला खूप भयानक मच्छर हे चावू लागले. इतके मच्छर चावू लागले ना की काय करावं काही सुचत नव्हतं. मला कामच करू देत नव्हते. त्यावेळेस मला असं वाटलं की मी प लवकर जाऊन घरी जाऊन माझं पॅन्ट घेऊन येते, म्हणजे हे मच्छर मला चावणार नाही. म्हणून मी धावत पळत घरी आले. ज्यावेळेस मी घरी आले त्यावेळेस मला वेगळंच काहीतरी घरात जाणवलं, कारण घरामध्ये खूप भयानक हा कशाच तरी वास येत होता. ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस घरामध्ये पूर्ण दारा खिडक्या ह्या बंद होत्या आणि घरामध्ये मा दोन्ही गॅस हे फुल चालू होते. गॅस चालू न राहता बटन हे गॅसचे चालू होते. सासूबाईंनी मुलाला खाऊ घातलं, गरम केलं आणि गॅस हा चालूच ठेवला. त्यामुळे घरामध्ये पूर्ण गॅस हा चालू होता. आणि मग मी ती घाई गडबडीमध्ये बटन हे बंद केले आणि किती विशेष की स्वामींनी मला त्या दिवशी घरी बोलावलं होतं आणि मी पुन्हा शेतामध्ये गेले. शेतात गेल्यानंतर मला एकसुद्धा मच्छर चावला नाही. ज्यावेळेस मी पुन्हा घरी आले त्यावेळेस कळलं की अरे, आपण एवढ्या घाई गडबडीत पॅन्ट घेण्यासाठी आलो आणि पुन्हा गेलो तर मच्छर एक पण चावला नाही. म्हणजे स्वामींनी मला घरी येण्यासाठी प्रवृत्त केले आणि मला घरी येऊन ते जे काही विघ्न होतं ते दूर केलं. त्या दिवशी माझा पूर्ण संसार हा जळाला असता, कारण माझा देवापुढे दिवा हा कंटिन्यू चालू असतो आणि माझा मुलगा आणि सासूबाईच घरी होत्या, बाकी कोणीच घरी नव्हतं. त्यामुळे त्यांच्या देखील जीवाला खूप मोठा धोका होता. त्या दिवशी खूप मोठं विघ्न स्वामींनी माझ्यावरचं दूर केलं. असाच माझा तिसरा गुरुवारही उगवला. गुरुवारी काही ना काही हे घडतच चाललेलं होतं. काय झालं ना की आता आम्ही शेतामध्ये पूर्ण सोयाबीन केलेली होती. सोयाबीन केलेली असल्यामुळे घर खर्चासाठी पैसे कुठून येतच नव्हते. त्यामुळे खूप तंगीही चालू होती आणि माझे मिस्टर हे खूप स्वाभिमानी स्वभावाचे आहे. त्यांना कुणाकडे हात पसरायला अजिबात आवडत नाही. ते म्हणतात की आपण घरामध्ये मिरची भाकर खाऊ, पण कुणाकडून काही घ्यायचं नाही. जेवढं आपल्याकडे आहे त्याच्यातच समाधानी आपण राहायचं, असा त्यांचा स्वभाव आहे. त्यावेळेस मी स्वामींना विनंती केली की स्वामी, खूप खर्च आले आहे, गॅसची टाकी वगैरे भरायची आहे, बायकांचेही पैसे द्यायचे आहे, आम्हाला दहा बारा हजाराची खूप गरज होती, पण कुणालाही मागायचं नाही, मग पैसे कुठून येणार हा खूप मोठा प्रश्न होता. मग मी स्वामींना विनंती केली की स्वामी काहीतरी करा, मला सांगू नका, कुठूनही पैसे द्या, कसेही द्या, काहीही करा, पण आम्हाला ते बारा तेरा हजाराची गरज आहे, तेवढे पैसे द्या. पण त्या गुरुवारी काही एक झालं नाही. त्यामुळे खूप निराशाही झाली की काहीच होत नाही. मग मी पुढच्या गुरुवारी, मी दर गुरुवारी मठामध्येही जात असते, त्या पुढच्या गुरुवारी मी मठात गेली आणि आरती वगैरे झाली. तेव्हा मी स्वामींना बोलली की तुमचीच इच्छा आहे की तुम्हाला आम्हाला हात पसरायलाच लावायचे आहे, कुणाला तरी मागायलाच लावायचं आहे, तुमची इच्छा आहे म्हणूनच सर्व काही घडत आहे. मी असं स्वामींना बोलली. त्यानंतर मी घरी आले आणि घरी आल्यानंतर काय झालं ना की संध्याकाळी रात्री मिस्टरांनी मोबाईल बघितला. ज्यावेळेस मोबाईल बघितला त्यावेळेस कळालं की अकाउंटला चौदा हजार रुपये हे जमा झालेले आहे. ते चौदा हजार रुपये कुठून आले, कसे आले, काय आले, काही एक कळायला मार्ग नव्हता. आणि मिस्टरांनी जवळपास आठ दिवस त्या चौदा हजाराला हात देखील लावला नाही. ते म्हणायचे आपल्याला फुकटचे पैसे नको, हे पैसे कुठून आले, कसे आले, आपल्याला काही एक माहीत नाही. त्यावेळेस मी त्यांना म्हटले की अहो असं नाही, स्वामींनी आपल्याला दिले असतील, हे पैसे देखील आपलेच आहे. आपले पैसे किती जणांनी बुडवले आहेत, किती जणांनी आपले पैसे दिले नाही, हे किरकोळ पैसेच असतील, ते स्वामी आपल्याला थोडे थोडे करून देत आहे, ही स्वामींची कृपा आहे. मी मिस्टरांना बोलले आणि त्यानंतर मग मिस्टरांनी ते पैसे घेतले. त्यानंतर असेच आता गुरुवार माझा पाचवा सहावा गुरुवारही होऊन गेला. असे काही ना काही गुरुवारी अनुभव स्वामी देऊच लागले. आणि माझी मुलगी जी स्वामींच्या भेटीसाठी तळमळ करते, स्वामींची भेट घरी व्हावी अशी इच्छा व्यक्त करते. त्या दिवशी काय झालं ना की गुरुवारच होता. गुरुवारी सकाळी उठल्याबरोबर एक वृद्ध व्यक्ती आमच्या दारामध्ये आला. सकाळी खूप घाई गडबड होती आणि मी खिडकीमधून त्यांना बघितलं तर हे बाबा एवढ्या सकाळी आले. माझ्या मनामध्ये प्रश्नाने खूप गोंधळ घातलेला होता की आत घरामध्ये स्वयंपाक देखील झाला नाही, या बाबांना मी काय देऊ, काय वाढू, मला खूप मोठा प्रश्न पडला होता. आणि विशेष म्हणजे बाबांचे पाय हे खूप लांबलचक होते आणि बाबांनी पायामध्ये चप्पल देखील घातलेली नव्हती. आणि मी माझ्या मनात ते प्रश्नाचं गोंधळ उडतच मी बाहेर गेली आणि बाबांना बोलली की बाबा तुम्हाला काय देऊ? त्यावेळेस ते म्हटले की बाई मला काही नको, मला थोडंसं पीठ दे. ते बाबा असे बोलले. आणि जे मागणारे असतात त्यांच्याकडे खूप मोठी पिशव्या असतात, झोळी असतात, पण त्या बाबांकडे एक किलो पीठ मावेल एवढीच पिशवी त्यांच्याकडे होती. आणि ते बाबांनी मग मी त्यांना पीठ आणलं आणि पीठ घातलं. आणि मग माझी मुलगी त्यांच्याकडे बघूच लागली आणि ती म्हणली की हे बाबा कुठे जाते आपण बघूया. मग ती ते बाबा सरळ रस्त्याने चालत गेले. आणि ते जर भिक्षा मागणारे असते तर ते दुसऱ्यांच्या घरी देखील वळाले असते, कारण आमच्या शेजारी आजूबाजूला खूप सारे घरं आहे. ते बाबा कुठे न वळता ते सरळ रस्त्याने चालत गेले. खूप लांबपर्यंत जाऊस तर माझ्या मुलीने बघितलं ते बाबा कुणाच्याही घरी गेले नाही, कुठेही वळाले नाही, सरळ ते निघून गेले. म्हणजे प्रत्यक्षात त्या दिवशी स्वामी महाराज आमच्या घरी भिक्षा घेण्यासाठी आले होते. आम्ही खरंच खूप परम भाग्यवान आहोत की स्वामी महाराज आमच्या घरी आले. आणि असंच काय झालं ना की माझी चुलत सून आहे ती ती देखील म्हणजे ती माझ्यासोबत खूप बोलते, पण तिच्या घरचे हे खूप कडक स्वभावाचे आहे. तिचे सासरेही खूप कडक आहे. त्यामुळे आम्ही फारसं तिच्यासोबत बोलत नाही की त्यांना वाटतं की हे आमच्या सुनेला शिकवतात वगैरे, त्यामुळे मी त्या तिच्यासोबतही बोलत नाही. पण तिची खूप तळमळ होती की ताई तुम्ही एवढं स्वामींचं करता तर मला पण स्वामींविषयी काहीतरी सांगा, मला पण सेवा द्या, मीही करेल. आमच्या घरात खूप कडक वातावरण आहे, कंटिन्यू नॉनव्हेज असतं. ती मला अशी बोलू लागली. त्यावेळेस मी तिला म्हटले, तुला जो त्रास होत आहे तो नक्की कमी होईल. तू एक काम कर, स्वामींचे अकरा गुरुवार हे व्रत चालू कर. मग मी तिला सर्व काही सांगितलं आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ देखील तिला पाठवले. त्यानंतर तिने बघून तिने देखील स्वामींची सेवा सुरू केली, अकरा गुरुवार हे चालू केले.
आणि तिचेही देखील दोन गुरुवार झाले आणि ती मला बोलू लागली. एक दिवस भेटली की ताई, खरंच स्वामींची लीला ही खूप आगाध आहे. आत्ता माझं लग्न झाल्यापासून मी माझ्या सासऱ्यांना असं कधीही बघितलं नाही, कारण ते सुनांना असे कधी वागवतच नव्हते, कारण ते खूप रा रागाने आमच्यासोबत वागत असायचे. मी ज्या त्रासासाठी ही सेवा सुरू केली, माझं खूप अंग दुखायचं आणि खूप मानसिक त्रास व्हायचा. तो त्रास कमी होण्यासाठी मी ही सेवा सुरू केली, पण ते कमी न होता माझे सासऱ्यांमध्ये घरामध्ये वातावरणात खूप सारा बदल झालेला मला दिसला. सासरे व्यवस्थित वागू लागले. आता ती मला म्हणू लागली की ताई, तुमचे उपकार मी कधीही विसरणार नाही. तुम्ही मला जे स्वामींचा मार्ग सांगितला आहे, आता मी मरेपर्यंत त्यांची सेवा सोडणार नाही. त्या कोणी काहीही म्हणू, मी फक्त सेवा करत राहणार आहे. मी ज्या त्रासासाठी सेवा सुरू केली तो त्रास माझा कमी झाला नाही तरी चालेल, पण मला खरंच स्वामींचा अनुभव आला. ती असं मला बोलू लागली. त्यावेळेस खूप छान वाटलं. आणि माझी जी मोठी मुलगी आहे तिलाही खूप जण हे बोलवतात की स्वामींची प्रतिष्ठा प्रतिष्ठापना करण्यासाठी, स्वामींचं फोटो नवीन घरात आणला की पूजा वगैरे करण्यासाठी. तीही मला म्हणते की मम्मी, मला तर काही एवढं येत नाही, माहीत नाही, मग मला का बरं बोलवतात? मग मी तिला म्हटले की तू स्वामींची एवढी सेवा करते, तू स्वामींच्या एवढ्या जवळ गेली, स्वामींनी तुला त्या पात्रतेचं बनवलेलं आहे, त्यामुळे तुझ्याकडून ती सेवा स्वामीच करून घेत आहे. खरंच मी खूप भाग्यवान आहे की स्वामींनी मला या अशा गुणी मुली दिल्या. खरंच माझी मुलगी ही आम्ही खूप म्हणजे खूप नशिबान मानतो की ही मुलगी आमच्या पोटाला आली. खरंच माझ्या मुलीमुळेच आमचं घर हे आहे. माझ्या ज्या मुली आहेत त्या आमच्या घरच्या लक्ष्मी आहे लक्ष्मी आहेत. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की स्वामी आमच्या घरच्यांकडून प्रत्येकाकडून तुमच्या चरणाची अखंडित सेवा ही आमच्याकडून करून घ्यावी, कारण या देहामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत आता फक्त स्वामींची सेवा करायची आहे, एवढंच आमचं ध्येय आहे. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. किती छान प्रचिती आहे. तुम्हाला देखील हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.